सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, Kavathe Mahankal.
Kavathe महाकाळच्या नूतन नगराध्यक्षा पाटील यांनी दिल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा. सांगलीच्या कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्षा सौ शीतल अजय पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील तसेच महाकाली नगरीतील सर्व जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या असून सर्वांना सुख, समृद्धी व आरोग्य मिळावे असा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना येथील ग्रामदैवत श्री महाकाली देवीच्या चरणी केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
नमस्कार. कवठेमहांकाळ तालुक्यातील तसेच महांकाली नगरीतील सर्व माता भगिनी व बंधूंना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना आरोग्यदायी व मंगलमय जावो हीच आपल्या महांकाली देवीकडे नगराध्यक्ष या नात्याने मी आशीर्वाद मागते. धन्यवाद.